धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागण्यावरून अमरावतीत धनगर समाजाचे नेते आणि कार्यकर्ते यांनी आमदार राजेश वानखडे यांना कार्यालयात यायला उशीर झाल्यावरून घेराव घालून संताप व्यक्त करताना दिसले. धनगर समाजाचे नेते दिलीप येडतकर म्हणाले की देवाभाऊ यांनी आम्हाला जे आश्वासन दिले होते ते पूर्ण झाले नाही. 2 सप्टेंबरच्या GR नंतर मराठा आरक्षणाला आरक्षण मिळाले, पण धनगर समाजाला दुर्लक्ष झाले. ही केवळ आरक्षणाची मागणी नाही, आमचं कोणाशीही भांडण नाही. आमदार राजेश वानखडे यांनीही स्पष्ट केले की धनगर समाजाच्या मागण्या योग्य आहेत, मी तुमच्या पाठीशी आहे. ST प्रवर्गात आरक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करू. आता पाहू या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काय परिस्थिती झाली आणि समाजाने कोणती भूमिका घेतली.
अमरावती येथे धनगर समाजाचे नेते आणि कार्यकर्ते हे आमदार राजेश वानखडे यांची भेट घेण्यासाठी कार्यालयासमोर जमा झाले. आमदार राजेश वानखडे यांना कार्यालयात यायला उशीर झाल्यावरून त्यांना घेराव घालून त्यांनी संताप व्यक्त केला. धनगर समाजाचे नेते दिलीप एडतकर म्हणाले की 2 सप्टेंबरच्या GR नंतर मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याने धनगर समाजाच्या हक्कावर अन्याय झाला आहे. आपले मुद्दे देवाभाऊंकडे पोहोचवावे लागतील असेही एडतकर यांनी नमूद केले. या आंदोलनात सहभागी समाजाने आपली स्पष्ट भूमिका मांडली. ST प्रवर्गात धनगर समाजालाही आरक्षण मिळावे. आमदार राजेश वानखडे यांनीही समाजाला आश्वस्त केले की मी तुमच्या मागण्या योग्य असल्याचे मानतो आणि तुमच्या मागे आहे. शासनासोबत चर्चा करून या आरक्षणासाठी प्रयत्न केले जातील. या घटनेने परिसरात संताप आणि दबावाचे वातावरण निर्माण झाले. समाजाचे नेते आणि आमदार यांच्यातील संवादामुळे पुढील काही दिवसात या मुद्द्यांचा निकाल कसा लागतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
प्रथम त्यांनी आपल्याला लेट केलं. सर्वात पहिले LUQ किंवा विधानसभेत प्रश्न हा हे जे वानखडे आमदार साहेब आहे ना यांनी मांडावा, कारण सर्वात जास्त उपकार महाराष्ट्रात जर असेल ते या वानखडे साहेबावर आहे.
पूर्णपणे आपल्याला हे आंदोलनात चिघळण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे आणि यांची जर इच्छा असेल सरकारची की हे आंदोलन आणखी तीव्र व्हावं तर 1 तारखेला पूर्ण महाराष्ट्र चक्काजाम झाल्याशिवाय राहणार नाही. याला पूर्णतः जबाबदार हे जे आमदार निष्काळजी आमदार आहे हेच असतील. येळकोट, येळकोट.
आणि आपली किंमत कशी आहे, काय आहे हे संबंधित आमदाराला आपण दाखवून दिलं पाहिजे. कारण आपण राजा आहोत, मतदार हा राजा असतो आणि तो ते जे आमदार आहेत ते सेवक समजतात, पण खरा मतदार हा राजा आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये या मतदार राजाला खूप मोठी व्हॅल्यू आहे. आपण सगळ्यांनी याचा अंदाज घेऊनच समोरचा पाऊल उचलली पाहिजे.
धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या आणि आमदार राजेश वानखडे यांच्यातील संवाद हे स्पष्ट करतात की सामाजिक न्याय आणि हक्कासाठी आवाज उठवणे किती गरजेचे आहे. आता पाहावे लागेल की सरकार या मागण्यांकडे किती गांभीर्याने पाहते आणि धनगर समाजाला न्याय मिळतो की नाही.